राज्यातील रेशन धान्य दुकानदारांना धान्य वितरणाबद्दल मिळणारं कमिशन अत्यल्प आहे. आता तर गेल्या चार महिन्यापासून रेशन दुकानदारांना शासनाकडून कमिशन सुद्धा मिळालेलं नाही. Kolhapur जिल्ह्यातील रेशन धान्य दुकानदारांचं सुमारे आठ कोटी रुपयांचं कमिशन थकीत आहे. त्यामुळं रेशन दुकानदारांना कौटुंबिक आणि दुकानाचा दैनंदिन खर्च चालवणं मुश्किल झालंय.
प्रधानमंत्री अन्न सुरक्षा योजनेतून अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबांना दरमहा दहा किलो मोफत गहू आणि तांदूळ दिला जातो. त्यासाठी प्रति क्विंटल केवळ दीडशे रुपये कमिशन रेशन धान्य दुकानदारांना मिळतं. रेशन दुकानदारांना कमिशन वाढवून मिळावं अशी जुनी मागणी आहे. अशा परिस्थितीत आता रेशन दुकानदारांसमोर थकीत कमिशनची समस्या निर्माण झाली आहे. एकट्या Kolhapur जिल्ह्यातील थकीत कमिशनच्या रकमेचा आकडा आठ कोटींवर गेलाय. यासंबंधी आज जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण आणि शहर पुरवठा अधिकारी लक्ष्मण माने यांची रेशन धान्य दुकानदार संघटनेच्या शिष्टमंडळानं भेट घेतली. थकीत कमिशनचा प्रश्न तातडीनं मार्गी लागला नाही तर धान्य वितरण थांबवलं जाईल असा इशारा देण्यात आला. शिष्टमंडळामध्ये रवींद्र मोरे, राजेश मंडलिक, अशोक सोलापुरे, गजानन हवालदार, राहुल शिराळे, साताप्पा कांबळे, सचिन चव्हाण, सागर मेढे, सरिता हारुगले यांच्यासह रेशन धान्य दुकानदार सहभागी झाले होते.